So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari news आणि kallakar या शोमध्ये. kallakar या शोमध्ये आज आपल्यासोबत असे पाहुणे आहेत ज्यांनी अनेक गाणी आपल्याला दिली आणि आपलं एंटरटेनमेंट केलं आहे आणि त्यांचंच गाणं या रे या सारे या, आमच्याकडे या, मनोरंजन करा आणि धमाल सिनेमा धमाल गाणी देणारे रोहन सर. रोहन सर, खूप खूप स्वागत आहे.
Hello, hi,
Welcome on the show.
hello.
hello.
आणि खऱ्या अर्थानं I am very happy to sit at the back seat आज आणि ते आपल्या ड्रायव्हर घेऊन जात आहेत. पण because ते आपल्या ड्रायव्हर घेतात तर गाणी ही सुरू झालीच पाहिजे ना.
<laughs>
सर, पहिलं गाणं to start the show, come on.
अ, पहिलं गाणं आत्ताच जे आमचं रिलीज झालं एप्रिल मे, अ, ही फिल्म येणार आहे सोळा मेला, त्याच्यातलं जे गाणं आहे ते गाऊया.
Exactly, please.
हम्म, समर हॉलिडेची मजा, चला इंग्लिश आज बोलू
हॉलिडेची मजा, चला इंग्लिश आज
आहा
जरा.
नको was
Was what where, नको दिस that there, डोक्याला short, no no never, बस करना.
डोक्याला short, इंग्लिशची
इंग्लिशची भानगड, शब्द हे सारे अवघड, हृदयाची वाढे धडधड, बस करना.
अवघड, धडधड, Shut up.
आहा,
हम्म.
क्या बात आहे, सुपर. आणि खऱ्या अर्थाने गाणं प्रचंड आता गाजतंय. पण या सगळ्यानंतर आपण जेव्हा म्हणतोय की सिनेमा येतोय आणि सगळ्या गोष्टी होतात, तर सगळ्यात पहिल्यांदा because या शोचं नाव कल्ला आणि कार आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा गप्पा या कार आणि कलाकारच्या होणार आहेत. ओके, तर सगळ्यात अगोदर because Rohan भाई you are driving, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला प्रश्न आहे, कधी
हा.
Yes.
Driving हाती आली, कधीपासून ड्रायव्हिंग करू लागलात, कुठली ती आवडती गाडी तुमच्याकडे होती जी तुम्ही खूप चालवली आणि अनेक आठवणी आहेत, प्लीज सांगा.
बापरे, मी म्हणजे तसं बघितलं ना, मी खूपच लेट ड्रायव्हिंग सुरू केलं आहे इन टर्म्स ऑफ सगळ्यांनी केल्यानंतर मी खूप लेट केलं खूप.
राईट. <laughs>
तर अ, अ, पण कसं झालं, पहिलीच गाडी ज्याच्यावर ड्राईव्ह केलं ना ती होंडा सिविक होती, जी मी
हम्म.
ओ
घेतली होती पहिली गाडी. आणि मला ते म्हणजे सिविकला जे झोपून बसण्याचं जे तो फील आहे ना
हो. कॉकपिट.
कॉपरेट
कॉकपीटवाला, तो प्रचंड आवडायचा. आणि ओ my God, ती तर कुठे कुठे नेले आम्ही. आणि अ, मग त्यानंतर क्रूज होती, शेव्रोले क्रूज. म्हणजे ती पण मला मला खरं सेडॅन्सचा खूप शौक आहे, पण मग अ, माझ्या बायकोला ते प्रॅक्टिकल गोष्टी ना की मुंबईचे रस्ते आणि काय, तर मग अ, मग ह्याच्यावर आलो आम्ही, एस यू व्हीवर आलो फायनली.
जास्त, एक्झॅक्टली <laughs> एक्झॅक्टली.
<laughs>
वाव. रोहन भाई, तुम्हाला कधीपासून गाडीची आवड आहे, ड्रायव्हिंग कधी हाती आली, कधी गाडी शिकलात आणि काय आठवणी आहेत?
हा. माझ्या खूप गमतीशीर आठवणी आहेत, कारण मी अ, गाडी चालवायला नववीत शिकलोय आणि कोणीही शिकवलेलं नाही.
हा,
माझ्याकडे अ, बाबांनी आमच्या अ, एक फियाट घेतली होती, अ, पी प्रीमियर पद्मिनी ज्याला म्हणतात.
बरोबर.
ती सगळ्यात पहिली गाडी होती आमची, ज्याला ए सी नाही, काही नाही, <laughs> अशा अशा टाईपच्या गाड्या असायच्या त्यावेळी.
व्हेरी ट्रू.
आणि अ, अ, बऱ्याच वेळी ना माझा एक मित्र आहे, म्हणजे त्याला खास त्याला कळणार आहे, रॉनी म्हणून, तर त्याच्याकडे <laughs> त्याच्याकडे त्यावेळेला ना अ, ही होती, फ्रेंटी होती, माहिती आहे का?
हा.
मारुती एट हंड्रेडची एक मॉडेल आहे ज्याला फ्रेंटी म्हणायचे.
फ्रेंटी म्हणायचे, बरोबर आहे.
हां, तर ती होती त्याच्याकडे. आणि अ, तो आम्हाला फिरवायचा सगळीकडे. आता त्याला ड्रायव्हिंग यायची म्हणून आहे ना, दरवेळेला माझी काढायची असेल तर मी त्याला बोलवायचो की अरे तू ये ना जरा, आपल्याला <laughs> गाडी घेऊन जायची आहे.
आपण जायचं.
आणि अ, एक दिवस तो असंच घेऊन गेला घरी आणि अ, जवळच राहत होता, त्यामुळे तो म्हणाला मी आलो एक दहा मिनिटामध्ये. आणि त्याला ना थोडा वेळ जास्त झाला.
राईट.
तर मी म्हटलं की नाही, माझ्यात पेशन्स नाहीत, मला घरी जायचं, भूक लागली आहे. मी सरळ गाडीची चावी चालू केली, गाडी चालवली, घरी आणली, पार्क केली.
आहा,
त्या दिवशी मला गाडी आली.
क्या बात है.
हो, हे मला पण आज कळते. <laughs>
<laughs> Yes yes
Thanks to my show.
Thanks to you.
absolutely.
पण मग मला सांगा ना, तुमच्याकडे आपण नेहमी असं म्हणतो ना की आपल्याकडे जेव्हा गाडी येते तेव्हा घराचा सदस्यासारखा आपण त्याला नेहमी जपतो.
हं. हो.
Correct, yes,
मग त्याला साफ करणं असेल, मग त्याला चालवणं असेल, त्याच्यात अनेक आठवणी असेल, because ती कार आपली फॅमिली कधी होते आपल्याला कळत पण नाही.
correct,
हं.
exactly.
पण अशी कुठली गाडी आहे तुमच्या दोघांच्या आयुष्यातली ज्यांनी अनेक प्रॉफिट्स, अनेक लॉसेस, अनेक फक्त शांत राहणं, अनेक गोष्टी तुमच्या दोघांच्या आयुष्यातल्या बघितल्यात, दोघांची वेगळी असेल, कुठली ती गाडी आहे ज्याने अनेक गोष्टी पाहिल्या आहेत?
हं.
मी म्हणेन दोन उत्तर आहेत. पहिली तर गाडी, म्हणजे आता काय Nagpur आत ना बाईकला पण गाडीच म्हणायची. <laughs> मेरी गाडी आहे पण कुठली, तर पल्सर.
व्हेरी ट्रू. पल्सर आहे.
तर माझी जी कॉलेजची बाईक होती, माझी पहिली बाईक, ती त्यांनी सगळं बघितलं.
व्हेरी ट्रू. राईट.
म्हणजे त्यांनी म्युझिकमध्ये आवड असणं, त्या पल्सरवर गिटार घेऊन, कीबोर्ड घेऊन खांद्यावर, माझा मित्र मागे, मी गिटार घेऊन, सो त्यांनी ते पहिले दिवस बघितले त्या बाईकनी.
हा हा हा.
आणि ते बाईकनी सगळीकडे जायचं, जिकडे जिकडे कॉलेज फेस्टमध्ये तुम्हाला परफॉर्म करायचे ते सग म्हणजे इतकं फनी वाटायचं ते समोरून एका हातात ॲम्प, एका हातात गिटार, एका हातात कीबोर्ड आणि ते सगळं एका बाईकवर.
आणि भाई राईट.
आणि म्हणजे ती जर्नीच इतकी छान वाटते ना, फ्रॉम पल्सर टू आज ही आहे बी एम डब्ल्यू. तर आता ह्याच्यामध्ये काय, तुम्ही बूटमध्ये सगळ्या गोष्टी आव आरामात ठेवू शकतात.
व्हेरी.
तर but you still miss those days. म्हणजे कम्फर्ट आला तरी त्या दिवसाचे जे एक म्हणतो ना आपण, ते इनोसेन्स आणि पॅशन होतं ना, ते I guess त्या पल्सरमध्येच सगळ्यात जास्त आहे.
हा, क्या रोहन भाई?
<laughs>
त्याने माझं ॲक्च्युली माझं उत्तर पण हेच आहे, कारण माझी पण बजाज होती.
राईट. आहा.
आणि मी तर अ, मी शोजसाठी पण ती नेली आहे. म्हणजे जसं हा म्हणतो ना, त्याच्यात स्टँड, ॲम्प, कीबोर्ड एका खांद्यावर आणि एका खा खांद्यावर किट, असं बाईकवर घेऊन जाऊन शोज केलेत.
वाव. हा हा. बापरे बाप.
कारण त्यावेळी शोजला तेवढे पैसे नव्हते मिळत.
Very true.
अ, तर अ, म्हणजे एक माणूस ठेवा <laughs> वेगळा, त्याला वेगळे पैसे द्या आणि मग तुम्ही एक वेगळी गाडी हायर करा, टॅक्सी वगैरे, आणि त्याच्यात सामान न्या. हे अफोर्डेबिलिटीच्या बाहेर होतं सगळं. तर त्यामुळे मला वाटतं ते जे बाईकवाला जो एक्सपिरियन्स आहे ना, तो कधीच मरणार नाही. मला वाटतं तो लाईफ टाईम आपल्या आतमध्ये दडून राहणार.
आपण आता मुंबईमध्ये गाडी चालवतो, पण असे पण अशा ठिकाणी गेले असाल ना तुम्ही दोघं, की जरा टूरला जरा बाहेर जाऊया चला, इकडे परफॉर्म कर, तिकडे परफॉर्म करायला.
हम्म. हो.
जर अशा वेळी तुम्ही निघालात तर which is your favourite song which you guys hear or sing, which is the most favourite song while travelling?
हम्म.
जसं विचारलं तर कुठलं गाणं असेल आणि का? मग तुमचं स्वतःचं नसलं तरी चालेल, पण ते तुम्हाला ऐकलंच पाहिजे असं.
नाही नाही, अर्थात अर्थात आम्ही स्वतःची ऐकतच नाही आम्ही फार.
हा, आमच्या स्वतःची आमची ऐकतच नाहीत ना.
खरं काय?
हो, खूप म्हणजे आम्ही असं
नाही नाही, फार नाही ऐकत. आम्ही स्वतःची गाणी का ऐकतो माहिती आहे गाडीमध्ये?
व्हेरी ट्रू.
कारण आम्हाला त्याचा मिक्स बॅलन्स तो सगळा चेक करायचा असतो,
मिक्स ठीक आहे का, बॅलन्स ठीक आहे का, कुठला आवाज,
तेवढंच काय ते.
बरोबर वाजतंय का.
हा ते. आणि मग साऊंड इंजिनियरला फोन जातो की अरे इसमें थोडा बेस बढा दो वगैरे.
हो. <laughs>
बट आम्ही आमचं म्हणतो ना की अं, ते टेस्ट फ्रीज एक प्रकार आहे, जर तू ऐकलं
वाव.
हम्म.
असशील तर.
राईट.
एका पॉईंट नंतर असं होतं की तुम्हाला जुनीच गाणी आवडतात.
हो
एक्झॅक्टली.
आता नाईन्टीजचीच आवडतात आम्हाला, जतीन ललित म्हणा, पहला
हो हो.
आ
नशा किंवा येस बॉसचा अख्खा अल्बम, मैं
हम्म. हो.
आ
कोई ऐसा गीत गाऊ वगैरे, कभी हा कभी ना.
कभी हा कभी ना.
सो आम्ही तसे बघितले तर खूप ओल्डीज आहोत त्या त्या गोष्टी.
What an album. हो, मी तर त्याच्याही थोडासा अजून पण मग मी मला रफी साहेबांचं भयंकर प्रेम आहे, तर त्यामुळे त्यांची गाणी
भयंकर. ट्रॅव्हलिंगला ती.
कंटिन्युअसली मी म्हणजे आमच्याकडे म्हणजे घरात सारेगामा आहे तर त्याच्यात पण आमचं तेच चालू असतं.
Favourite composer Jatin Lalit
Jatin
या
of course.
Vishal
पण काय
त्याच्यानंतर
Shekhar.
काम केलं ना दोघांनी.
हो हो हो, येस येस येस.
हां हां, ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली.
ते आम्ही अ, एका फिल्मसाठी म्युझिक केलं ज्यात त्यांची पण गाणी होती.
Wow,
तर
हो हो हो
yeah.
माझ्यासाठी तर तेच म्हणजे सी, ज्या लोकांनी पहला नशा बनवलाय ना, म्हणजे अ, आजच्याही जनरेशनला ते गाणं माहिती आहे.
हो,
Right.
आणि हे काय ना, म्युझिकचा पर्पजच हा असला पाहिजे, शॉर्ट टर्म नसला पाहिजे की अच्छा आता काय ट्रेंडिंग आहे त्यात आपण एक गाणं बनवावं. बहती गंगा में हात धोना नाही आहे.
बरोबर. हम्म.
Very true.
पंधरा वर्षांनी, वीस वर्षांनी पण जेव्हा तुम्हाला लोक ओळखतील, म्युझिकचा तो मेसेज असला पाहिजे.
करेक्ट.
So true.
हो हो हो. आत्तामध्ये विशाल शेखर आहेत, त्या लोकांना बीट नाही करू शकत.
Ah,
I think इतके वर्सिटाईल आहेत ते लोक की you just cannot measure their talent असं ते आहेत.
right.
अं, सचिन जिगर खूप चांगलं काम करतात आहे,
हो, ब्रिलियंट.
Yeah.
सध्यामध्ये तर ते they are very good.
खूपच छान काम करतात ते लोक. बाकी पण बरेच सगळे आम्ही ॲक्च्युली खूप अ, स्वतःला लकी पण म्हणतो काय काय गोष्टींमध्ये. अ, जसं आता हा म्हणाला की अ, जतीन ललित त्यांची फिल्म होत, म्हणजे ज्याच्यात त्यांची गाणी होती त्यात आमची होती.
Right.
तसंच संजू आम्ही केली, त्याच्यामध्ये रहमान सरांच्या बरोबर अल्बम शेअर केला. म्हणजे आता अजून <laughs> जर अल्बम शेअरच करायचे तर मग अशा लोकांच्या बरोबर करावा
Exactly. अजून काय व्हायला? करायचं?
हो, कम ऑन.
म्हणजे.
प्रियंका चोप्रानी the only Marathi
<laughs>
तो एक मराठी सांगितलं.
song गायलेला is done by us.
हो हो हो.
म्हणजे असे युनिक गोष्टी खूप झाल्यात म्हणजे.
अरे हा. मी जुन जुनं गाऊ का जुनं एखादं?
Please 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 please
हा.
हा, येस.
please.
हम्म. कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए चुपके से आए, मेरे ख्यालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए, दीप जलाए, कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए चुपके से आए.
क्या बात. ही पार्टनरशिप कधी झाली? When was the first time you decided let's be partners?
<laughs>
ते काय होतं, कुठला मुवमेंट होता ऑल टुगेदर?
बापरे, त्या मागे पण ना हे नाव खूप इम्पॉर्टंट, रोहन रोहन जे आता लोक आम्हाला म्हणतात की तुम्ही काय भाऊ आहात का,
हो हो.
भाऊ आहात का? राईट.
तर आम्ही म्हणतो की कोणते आई बाबा एकाचं नाव रोहन, दुसऱ्याचंही नाव रोहन ठेवतील,
<laughs>
हा, भाऊ का पण, राईट?
हा, म्हणजे इत- इतका मूर्खपणा आई वडील खरंच नाही करणार, म्हणजे ते रोहन मोहन तरी ठेवतील.
खरंच नाही करणार.
रोहन सोहन.
<laughs>
तर आम्ही ॲक्च्युली मी ना तेव्हा परळमध्ये राहायचो, ऑफकोर्स I टीमध्ये काम करायचो आणि ही तो इंडिपेंडेंटली म्युझिक करायचा.
मोहन तरी, राईट राईट
हो
त्यांनी ऑलरेडी तीन चार फिल्म्स, I guess जास्तच, पाच सहा फिल्म्स केल्या होत्या.
हो हो
राईट
आणि तेव्हा त्याची एक फिल्म येत होती, I remember, डावपेच म्हणून.
हो.
हम्म
आणि तेव्हा आम्ही भेटलो तर काय झालं, हिची बहीण, ह्याची बहीण आणि माझी नेबर वेअर फ्रेंड्स.
ओके.
तर त्यांनी तेच म्हटलं की अरे इकडे एक रोहन आहे जो म्युझिकमध्ये आहे, आता इकडे एक रोहन आहे ज्याला म्युझिकची आवड आहे.
<laughs>
आवड आहे.
तर आम्ही मग पहिल्यांदा एकदाच भेटलो. मग त्यानंतर तीन महिने चार महिने काहीच नाही झालं. म्हणजे मी माझं जे माझं तर खूप बेसिक असं, मी जे कॉलेजमध्ये काही गाणी बनवलेली ती मी ह्याला ऐकवली, ह्यानी ते डावपेचची गाणी ऐकवली.
बरं. हम्म.
मग वन फाईन डे असं झालं की निकलोडियन चॅनल आहे, तो खूप आता आहे की नाही माहीत नाही अजून,
राईट. हम्म
हम्म.
त्याचा एक कार्टून सिरीज होती किमोन म्हणून, ते म्हणजे इंडियन व्हर्जन ऑफ डोरेमॉन होता.
हम्म Very true.
हो.
तर त्यासाठी थर्टी एपिसोड्समध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये there was a song.
हम्म.
हा,
तर त्या टाईम ह्याच्यामध्ये मग मी म्हटलं की चल, त्या रोहननीच मला फोन केला आणि म्हटलं की ती गाणी लिहायची पण आहेत आणि कंपोज करायची आहेत अशी.
राईट, बरोबर,
हो.
आणि त्या जर्नीमध्ये we understood that की अरे आपलं सेन्सिबिलिटीज, वे ऑफ वर्किंग खूपच मॅच होतात.
मॅच होतात.
हो.
आणि मग there was no turning back. म्हणजे दिस
ॲक्च्युली आमचा ना अजून एक प्लस पॉईंट काय वाटतो माहिती आहे मला, की दोघांचं म्युझिकचं लिस्निंग आहे ना खूप वेगळं आहे.
राईट. हम्म राईट.
हा
म्हणजे तो एक वेगळ्या झोनचं म्युझिक ऐकून मोठा झाला आहे आणि मी एका कम्प्लिटली वेगळ्या झोनचं म्युझिक ऐकून मोठा झालो आहे. तर त्यामुळे त्याचा ना आम्हाला म्युझिकमध्ये खूप जास्त फायदा होतो मला.
सगळे भारी लोक एकत्र आल्यानंतर जे झालं ना, ते मला वाटतं तो सिनेमा आहे. So how happy are you with this film coming up?
Absolutely.
Songs वेगळे आहेत, काय सांगाल याबद्दल?
सी, एप्रिल मे ही फिल्म नाही आहे, हे आमच्यासाठी आहे ना it is a piece of our heart असं म्हणेल. कारण रोहन मापुसकर हा भाऊसारखा आहे म्हणजे आम्हाला, म्हणजे तो इतका जवळ आहे की
And one more Rohan addition, right?
हा हा
ॲब्सोल्युटली. हां, म्हणजे
<laughs>
आर आर आर.
हो <laughs> हां, म्हणजे त्याची फिल्म आम्ही नाही करणार तो कोण करणार असं आहे. म्हणजे आणि त्याच्यामध्ये जर आम्ही आमचा जीव नाही ओतला तर मग कुठल्या फिल्मला केला असं आहे आम्हाला. तर सी असं प्रत्येक फिल्म आपल्याला आपल्या बेबीसारखीच असते, नाही असं नाही.
Very true.
ह्याच्यामध्ये मी पण तेच ॲड करीन की सी अ कंपोजर जितकं अ, देऊ शकतो ना, त्याच्याकडून ते काढणं पण इम्पॉर्टंट आहे.
खरं.
आणि मी डिरेक्टर्सना, जसं रोहन आहे, इवन तेजस आहे, ह्यांना मी खूप क्रेडिट देईन, कारण का त्यांनी ती सिच्युएशन इमॅजिन केली आणि मग अ, आम्ही गाणं बनवलं.
ॲब्सोल्युटली करेक्ट.
म्हणजे खूपदा अ, असं नाही आहे की अच्छा एक रोमॅन्टिक गाणं बनव, एक डान्स नंबर बनव, एक सॅड सॉन्ग बनव आणि एक आयटम सॉन्ग बनवून हे अल्बम विकू. नाही.
हो.
अ, प्रत्येक फिल्म, आता इवन देवमाणूस म्हणा की एप्रिल मे, अच्छा एक एक सॉन्ग ज्याच्यामध्ये ती इंग्लिश शिकवते, खूप युनिक सिच्युएशन झाली.
हम्म. हां. <laughs>
मग एक सॉन्ग ज्याच्यामध्ये श- शाळा सुटली आहे आणि जस्ट लास्ट पेपर झालाय, तर काय मस्ती होणार.
म्युझिक डायरेक्टरला तेवढी लिबर्टी देणं आत्ताच्या काळात, ही लिबर्टी मिळणं एका कंपोजरला की नाही तुम्ही तुमच्या मनाचं म्युझिक बनवा
एक्झॅक्टली.
हां,
आणि मग आपण त्याला पुढे घेऊन जाऊ,
राईट.
करेक्ट.
हे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आत्ताच्या काळात it is very difficult.
पण ते गाणी फार भारी झालीत आणि मला वाटतं सोनूजीने पण एक गाणं गायलं, राईट?
Yes yes yes.
हो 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 हो
त्याच्याबद्दल सांगा ना आम्हाला अनुभव त्याच्याबद्दलचा.
बापरे, सोनू sir, and we go back to so
<laughs>
along long
many long long way.
हो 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 हो
म्हणजे अं, म्हणजे त्यांचं आणि आमचं सगळ्यात पॉप्युलर झालेलं गाणं म्हणजे मैं बढिया तू भी बढिया.
तू भी बढिया, राईट.
हो
तर I mean की अ, तेव्हापासून मग त्यानंतर अ, व- आता पांडुरंगाला.
आणि प्रचंड क्रिएटिव्ह माणूस ना तो पण.
हो हो, क्रिएटिव्ह म्हणजे त्यांचं तर सगळ्यात मोठं अ, म्हणजे आम्ही म्हणजे काय म्हणतो की we are so in awe
हो
Right.
की ते ना मेलडी एकदा ऐकतात आणि त्यांची एक नोटबुक आहे ज्याच्यामध्ये ते स्वतः लिहितात आणि ते एकदा ऐकून ना त्यांच्या लँग्वेजमध्ये काहीतरी लिहितात ज्याच्यामध्ये ती मेलडी ते समजून जातात वन टेकमध्ये.
<laughs> हो हो
I guess त्यांनी जे काय ते दिव- म्हणजे इतक्या वर्षांचं त्यांचं ते हेच आहे, तपस्याच आहे ती.
हो. कारण तुम्ही एखादी चाल त्यांना ऐकवलीत, कारण ते तिकडे ज्या वेळेला स्टुडिओत असतो ना त्यावेळेला ते तुम्हाला परत गायला लावतात की तू आता गाऊन दाखव मला, मला शिकवते.
हो,
म्हणजे ते म्हणजे खरं तर त्यांना गरजच नाहीये.
with curiosity and that student in him. Right
हां, त्यांना गरजच नाहीये, कारण ते दोन सेकंडमध्ये गाणं समजून जातात. पण त्यावेळेला आहे ना आपण <laughs> कदाचित रेफरन्समध्ये जे गायलेलो असतो त्याच्यामध्ये हरकत वेगळी असते. कधी कधी लाईव्हमध्ये आपण गाताना एखादी वेगळी हरकत गाऊन टाकतो. मग ते म्हणतात अरे वहां पर तो तुमने वैसा नहीं गाया है, इसको ऐसा गाया हुआ है.
राईट.
हा सर, हा सर, <laughs> तो तो उसको वैसा ही गाते असं आम्ही त्यांना म्हणतो.
<laughs>
पण आता ते गाण्याचा उल्लेख झाला संजूचा, सर एक दोन ओळी ऐकवा ना त्या गाण्याच्या प्लीज.
<laughs> हो. हा, अरे पा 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 प प प र प प प प प.
पार पार पा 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 पा
मैं बढ़िया तू भी बढ़िया, शादी कर ले सावरिया, फूटेंगी फिर फुल जड़िया, बढ़िया बढ़िया.
मैं बढ़िया तू भी बढ़िया, पर मैं आजाद हूँ चिड़िया, रख तू अपनी फुलझड़िया, बढ़िया बढ़िया.
मैं बढ़िया बढ़िया बढ़िया.
क्या बात आहे, सुपर. तो सिनेमा पण प्रचंड वेगळा होता. तो सिनेमा म्हणजे व्हेंटिलेटर आणि ते गाणं म्हणजे बाबा.
ॲब्सोल्युटली. हो.
म्हणजे सिनेमा पूर्ण पाहिल्यानंतर जेव्हा तो सिनेमाचे नंतरचे भाग येतो तेव्हा ते गाणं का महत्वाचं आहे ते लोकांना कळलं, ते वडील कळले.
हम्म.
प्रत्येकाच्या घरात जाऊन ते गाणं ऐकून, म्हणजे आशुतोष गोवारीकरांचं ते पूर्ण सिनेमात एक खूप चांगला सीन आहे ज्यात ते आणि सतीश सर ब- बसलेले असतात आणि ते फक्त खांद्याने त्यांना खांदा लावतात.
हो
हा, यांचा
It's a
हो हो.
त्या क्लायमॅक्स.
beautiful. आणि त्याच्यानंतर
बाप.
या या या.
जर तुम्ही गाणं ऐकता तर कळतं की यार हा अर्थ आहे. ते गाणं पहिलंच झालं लोकप्रिय because Priyanka चोप्रांनी गायलं आणि त्यांनी सुंदरच गायलं.
हो हो.
आणि तेव्हा तर तुम्ही त्यांना भेटला पण नाही, मी फक्त सोशल बघितलं की तुम्ही त्या झूमवर वगैरे तुम्ही त्यांना ते गाणं शिकवलं असेल.
झूमवर मग. हो हो हो.
What was the whole प्रसंग ऑल टुगेदर? काय होता तो, काय सांगाल?
बापरे, मी आजही तो एंड बघत नाही व्हेंटिलेटरचा.
हा, व्हायला बघा, जेव्हा मी स्कोअर
आ,
मी आजही नाही बघत.
करायचो तेव्हा मी अ, ह्याला काय म्हटलं की क्लायमॅक्सचा स्कोअर राहू दे सर, तो नाही बघू शकणार.
हां हां.
बघू शकत नाही.
मी नाही बघू शकत, कारण त्याच दरम्यान माझे बाबा
एक्झॅक्ट.
करेक्ट.
एक्सपायर झाले होते. तर त्यामुळे ते बघणं आहे ना माझ्यासाठी म्हणजे इम्पॉसिबल होतं. मी एकदाच अ, मला वाटतं ट्रायलला का कुठेतरी अ, नाही, स्कोअर चालू करण्याच्या आधी त्यांनी एकदा एक सेशन ठेवलं होतं की फिल्म एकदा बघून घ्या
हा.
बघून घ्या. Right
हो, नाही, खूप हे तर काय झालं, जर तो सीन आहे
आणि मग स्कोअर सुरू करा. अरे बाप रे बाप.
right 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 yeah
हॉस्पिटलमधला, तो एन I C यूचा एक सीन आहे, म्हणजे ह्या मिठीच्या आधीचा.
हो
तर रोहनला मी हे म्हटलं की, आणि त्या रोहनच्या आवाजावर येतो,
right
हो हो.
आ,
ah
<laughs>
म्हणजे त्यांनी तो स्लोमध्ये गायला.
exactly
तर मी रोहनला हे म्हटलं की तुम्ही पाहिजे तर ते गाऊन पाठवा, पण बघू नका, लावण्याचं काम मी करून टाकतो.
हम्म. <laughs>
right
but त्या फिल्मचा इम्पॅक्ट, त्या फिल्मला म्हणतात ना, काही काही फिल्मला सगळं जुळून यावं लागतं.
अरे बाप. हो.
right.
A good film needs good music, a good music needs good film.
Can I ask you for two lines please of this song?
अरे अरे ॲब्सोल्युटली. अरे आता मी रडणार नाही पण <laughs> हम्म, बाबा मला कळलेच नाही तुझ्या मनी वेदना, कसा मी राहू बोल कुठे जाऊ, मला काही समजेना.
Please please गा.
साध हा घालतो लाडका तुझा, जगण्या रे मला अजूनही तूच हवा. बाबा थांबणारे तू बाबा, जाऊ नको दूर बाबा, थांबणारे तू बाबा.
मधल्या काळी ना अजय अतुल सरांचा मी इंटरव्ह्यू केलेला, तर मी त्यांना हे गा विचारलं, हे खूप वर्षापूर्वी, तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पण ती अजूनही रेलेव्हंट असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते असं मला त्या उत्तरात म्हटले की ना आम्हाला ना जेव्हा आमच्याकडे प्रोड्युसर येतो तेव्हा आम्हीच त्यांना सांगतो की बाबा आम्ही कंपोजर आहोत, आम्ही तुम्हाला काहीतरी नवीन देऊ पाहतो, तुम्ही आमच्याकडून जुनं एक्सपेक्ट करू नका.
हम्म. हम्म.
आणि मला तुमच्या दोघांकडे पण बघितल्यानंतर नेहमी वाटतं की तुमच्याकडे पण तो नव्याचा शोध आहे की आम्ही तुम्हाला काहीतरी देतो. आता तुम्ही या पूर्ण इंटरव्ह्यूमध्ये तीन चार वेळा तुम्ही वर्सटिलिटीचा उल्लेख केला, म्हणजे काय की आम्हाला वेगळं काम करू पाहायचं आहे, आम्हाला स्वतःला टेस्ट करायचं.
हो.
जसं तुम्ही म्हणताय की आम्हाला आमच्या ककूनमधून बाहेर यायचं आणि कुठे ना कुठे परफॉर्म करायचं, राईट?
करेक्ट.
येस.
तर हे जास्त महत्त्वाचं आहे का तुमच्या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये की आपल्याला वेगळं करायचं आहे, आपल्याला नवीन करायचं आहे आणि आपल्याला नव्याने लोकांसमोर यायचं आहे. तेच तेच नाही तर नव्याने आपण लोकांसमोर आलो आणि ते लोकांना आवडेल ह्याची गॅरंटी आम्ही घेतोय. काय आहे का तुमच्या दोघांचं, म्हणजे आपण बोलतो ना way to way to walk in this field?
Exactly, I guess तू जे म्हणाल ते एक्झॅक्टली आहे. वर्सेटॅलिटी हा आमचा कॉर्नर स्टोन आहे, म्हणजे तो आमचा फाउंडेशन आहे. अच्छा, ह्याच्यात हे पण मी सांगतो की लोकांना आवडेल की नाही हे आम्ही नाही जज करू शकत, पण आपल्याला आवडतंय का करायला आणि आपण काय वेगळं करतोय का.
Very true,
ऑल्सो आताचा विचार नाही की अच्छा ओके हे एक महिन्यात रील्सवर किती पॉप्युलर होईल आणि मग ते ते सगळं खूप खूप छोट आर्टची ना व्हॅल्यू त्याच्यापेक्षा खूप मोठी आहे. कंपोजर मी म्हणतो ना, ज्याला पॅशन आहे तो हेच बघणार की मी अजून काय नवीन करू शकतो.
हो.
very true.
Rohan will also add.
मला मा- मा- मला यामध्ये एक ॲड, ॲब्सोल्युटली, मला ह्याच्यामध्ये एक गोष्टच फक्त ॲड कर करावीशी काय वाटते माहिती आहे की अं, आम्हाला दोघांना आहे ना अं, कधीच रोहन रोहनने हे गाणं केलं असेल ही ओळख नको आहे.
And is this the way to go forward? मला फक्त एवढंच विचारायचं. हम्म.
हा, पर्सनली आम्हाला
हो,
आम्हाला ही ओळख
नकोच आहे ते टाईप
हे
हवी आहे की हे
कास्ट.
काहीतरी वेगळं आहे. हा,
गाणं कमाल वाटते, हे कोणी केलंय, हे रोहन रोहनचं आहे. ते ऐकल्यानंतर लोकांना हे जाणवलं पाहिजे की अरे अ, ह्या गाण्याला असं पण रोहन रोहन करू शकतात का, तर ते आमचं विन विन आहे.
व्हेरी ट्रू. मला खूप भारी वाटतं की तुम्ही मला वेळात वेळात दिलात. आणि माझा
अरे
<laughs>
शेवटचा प्रश्न हा कॉपी पेस्ट प्रश्न आहे जो मी
हो.
<laughs>
सगळ्यांना विचारतो, मला तुम्हाला दोघांना विचारायचा आहे.
हा.
जर तुम्हाला दोघांना संधी दिली की तुम्हाला या गाडीत तुम्ही दोघं बसले असताना अजून दोन जणांना बसवायचं आहे आणि त्यांना ड्रायव्हर घेऊन जायचं आहे, ती व्यक्ती कोण असेल आणि का?
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ती <laughs> पुढे बोलू नको, आम्हाला आम्हाला उत्तर माहिती आहे.
विशाल शेखर. <laughs> ते दोघंही म्हणजे ओ my God.
आणि आता सांगता आपण कुठल्या तरी एका गाण्यानेच करायचो, any song which you
<laughs> हम्म. अ, मना जाई करूया
please.
हा चलो.
है ना. हम्म. मन हे भुलते वाऱ्यात उडते फिरते कुठे सांगना, मन उगाच हसे गालात, मन मागते कोणाची साथ, मन जाई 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 हरवून वाट.
फुलते उडते फिरते कुठे सांगना, मन जाई जाई जाई.
मन जाई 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 विसरून वाट.